काय रे योग्या, काय करू लागला?
अहो reel एडिट करतोय.
काय साधन कदा त्याच्यामध्ये तुझं डोकं असतंय.
अहो तुम्हाला माहिती का एक काल आहे ना सुगंधा वहिनीचे पाच लाख फॉलोअर झाले.
काय रे?
कालच केक कापला आम्ही.
हा
हा, त्याच्यामुळे ना मी पण आता चालू केलं. आता मी पण आहे ना फॉलोअर्स वाढन बघा.
हा ना,
त्यांच्याकडे ना लांबून लांबून लोक फोटो काढायला येते माहिती का, गर्दी होती गर्दी. तुम्ही करीत होते ना reel?
होणार आहे, पण आता मला टाइमच भेटत नाही करायला. काय करावं, मला लय आवडतात करायला पण मला जमतही नाही त्याच्यामध्ये काय एवढं.
अहो मी करतो ना मदत तुम्हाला, करा ना तुम्ही पण reel, होता ना तुम्ही पण फेमस.
खरंच?
हा.
अं, मग कसं करायचं सांग ना.
अहो मी सांगतो सगळं. आणि हे बाई ह्या reel आहे सुगंधा वहिनीच्या. हे बाई शामराव सोबत पण आहे एक. हे बाई हे बाई
अगं बाई, हे पण हे काय करायला लागले?
ते पण बनवते त्यांच्यासोबत reel.
हा काय,
हा बनवा मग तुम्ही, घ्या थोडं डोक्यात.
माझ्यासोबत तर माणूस साधा चालत नाही आणि तिच्यासोबत तर नाचायला लागलाय.
मग दोन चार reel आहे त्या आहे ना मोठे मोठे सेलिब्रिटी लोकांसोबत बनवितात reel, तेव्हा फेमस झाल्यात.
तर मी पण reel बनवते, मला सांग तू फक्त कशा बनवायच्या त्या.
मी सांगण्यापेक्षा आहे ना तुम्ही सुगंधा वहिनीकडे जा, त्या तुम्हाला आहे ना बरोबर सांगते.
हा ना. सुगंधा
ये ना सुरेखा, काय ग?
काय नाही ग, आले होते असंच तुझ्याकडं, चला म्हटलं भेटावं तुला.
बस बस.
काय करत होती?
अगं काही नाही, reel बनवलेला होता ना मी, तो एडिट करत होते.
हा ना, तुला reel काढते ना ग?
हम्म. अगं मला लय आवडतं.
हा ना, ऐक ना, मला पण reel काढायला लय आवडतात.
हा, तू तर कधी मला दिसली नाही इन्स्टाला.
अगं आहेत ग माझे, पण एवढे नाहीत, कारण मला जमतच नाही ना जास्त.
अगं त्याला काय होतं, असं वेळ भेटला का काढावा असं, माय फ्रेश राहतं माहिती का माइंड.
ऐक ना, मला शिकव ना
काय
रील्स कसे काढतात ते.
हे बघ, काय करायचं आता, हा reel ओपन केला का, आता हे गाणं वाजलं, ते बघ इथं खाली गाण्याचं नाव येतं, त्याच्यावर क्लिक करायचं. हे ऑडिओ वगैरे येतं ना, यूज ऑडिओ, तिथं तिथून मग ते गाणं चालू होतं. मग नंतर असा कॅमेरा धरला का असं बोट ठेवून असं खालीवर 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 करायचं. हं, मग ते परत स्टॉप करायचं. त्यानंतर तो reel बघायचा पूर्ण बरोबर आला का, आणि कॅमेरा थोडा थोडा असा असा केला का मग त्याचे की नाही ना व्ह्यू वाढतात माहिती का, चांगलं दिसतं ना ते दिसायला.
हा ना,
हा, मग नंतर बंद करायचं, पुढे नेक्स्ट करायचं आणि अपलोड करून द्यायचा. आणि जर समजा तू कॅमेऱ्यात जर काढला मोबाईलच्या, तर केल्यानंतर हे बघ हे ऍप आहे, ह्या ऍपवर जायचं, मग असा व्हिडिओ त्याच्यावर अपलोड करायचा. मग असं की नाही ना कट करायचं आणि तो क्रॉप करून तयार होऊन जातो. त्याच्यावर आपला आवाज बिवाज सगळं टाकता येतं आणि झाला व्हिडिओ. किती सोपं आहे.
हा ना, बरं झालं.
हा
आता मी ना करून बघन आणि मला तू थोडीशी मदत कर.
ऐक ना, एवढं करू तू इकडेच येत जाय ना.
मी काढ शिकवत जाईन तुला आणि मी काढत जाईन तुझे व्हिडिओ, एवढं काय.
खरंच का?
हा
खरंच बाई सुगंधा तुला चांगली आहे ग. हा
हा ना, तुझं काम असलं का लय चांगली आहे मी. बरं जाऊ दे.
जाय बाई, असं नसतं, आता आपण मैत्रीण झालो ना.
हा बरं देईन तुला मी काढून देईन ना कसं काढायचं ते.
हा
बरं कधी काय आता लगेच काढायचे?
अं, हा मग आता काढू ना.
बरं चाल उठ.
हा चाल. ए थोडस मेकअप बिकअप करावं लागेल ना ग.
अरे काही गरज नाही, फिल्टर असतं ना याला. या फिल्टर मध्ये ना अगं फार तोंडावर आहे ना असे किती का डागन तिळ असले ना तरी दिसत नाही, एवढे लय कमाल असते.
हाय. हा
अर्धे लोक आहेत ना हे इंस्टाग्राम मुळे पागल झालेले, ते रिअल मध्ये पाहिले ना मग करा कशाच कशाच राहता, ते फिल्टर मुळे चांगले दिसतात. बरं चाल ती ठेव इथं पर्स, अरे अशी इथं उभी, मी काढते तुझा व्हिडिओ.
चल चल बरं आपण काढू.
गाणं कोणतं लावायचं सांग मला.
लाव तू जे तुला आवडून ते लाव बरं पहिलं.
दिसला ग बाई, दिसला लवकर
हा लाव.
शामराव हे बघ ना इकडं, वहिनी भारी reel बनवतात रे इंस्टाग्राम बघ. हा
भारीच करते ती.
तीन टाइम टाकी रे, सकाळ दुपार संध्याकाळ.
तुम्हाला नाद लागला का पाहायचा?
माझा नाद काय लागला पुढं आलं म्हणून. अरे मला काय आलं, मला माहित नव्हतं वहिनी reel बनवतात म्हणून. रात्री ही बघत होती की बघा ना शामरावच्या बायको कसं काय reel बनवतात. मग मी बघितलं, तेव्हा बघितलं मी, भारी reel बनवतात.
हा भारी बनवतात ना. इथं खायला भाकर नाही मला तीन दिवस झाले. भारी.
अरे भाकरीचा आणि रीलचा काय संबंध आहे?
अहो चोवीस तास तेच चाललंय.
कशात reel मध्ये होय?
मग
तुला आहे ना, तुला बायको पुढे चाललेली खपतच नाही, तू जळू राहिलाय वहिनीवर, बाकी दुसरं काय नाही.
हम्म घाला बोट घाला आता आमच्यात तुम्ही.
आता काय बोटाचं काय त्यात काय आलंय?
मग
अरे कसले reel येते हे? अरे त्या सुगंधा बरोबर reel बनवतोर बायको बरोबर बनीत जा ना, दोघं नवरा बायको फेमस होता.
कळतंय ना मला कसं बोलताय तुम्ही ते. हा गुलाबाचं फुल देऊन काठी टोचितात तुम्ही. काय होतंय ते reel बनून? उपाशी आहे मी चार दिवस झाले, माहिती आहे का तुम्हाला?
अरे आता थोडी तुझी उपासमार होईल, पण दोघं जर नवरा बायको फेमस झाले ना, सेलिब्रिटी सारखे तुम्हाला पैसे येते, मग मोठमोठ्या हॉटेलमध्ये तुम्हाला बोलवलं जाईल, तिथं मग तुम्हाला जेवणं खावणं फोटो. येडा आहे का काय? कवर इथं गावात राहतो, काही दिवस उपाशी काढ.
बस तुमच्यासारखे सांगणारे भेटले म्हणजे बस झालं मग कल्याण आयुष्याचं. काय हसाता डेपोटी तुम्ही.
तुला आहे ना, तुला आमच्या वहिनीची प्रगती दिसत नाही, बाकी दुसरं काय नाही. तू हिंडला मोकळा मग तुला चालत. हा
तुम्हाला काय म्हणायला पाहिजे? मी आता कॅमेरा धरून तिचे reel काढायचा का मी आता?
काय काय हरकत आहे काढायला? एका बायको करता करायला काय हरकत आहे? तुझी बायको नाही काय ती? हम्म आणि तू काढत होते सुगंधा बरोबर ते.
मी येतो. तुम्ही हा तुमच्या नादी लागला ना काय खरं नाही मग.
अय
आईला या बायाला कुठं शोधावं, कुठं तपासच नाही तिचं, कुठं जाते काय माहिती. अय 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 योग्या, अरे माझी बायको पाहिली का रे?
काय? अहो पाहिली ना सुगंधा वहिनी, ते आहे ना reel बनवून राहिल्या वावरात तिकडल्या.
reel सुगंध संघ?
हा हा शामराव पण काही म्हणा नाही का, सुरेख वहिनी ना एक नंबर reel बनवते हा आता, फॉलोअर्स आहे ना रपारप वाढू राहिले.
अरे ते फॉलोअर काय खायचेत का? अरे चार दिवस झाले उपाशी आहे मी. हा ढाब्यावर जाऊन मी अक्षरशः वडापाव खातोय.
अहो फेमस होत्या ना त्या, सेलिब्रिटी होत्या, मग फोटो काढायला येतात लोक घरी.
घाल चुलीत ते कुठे इकडे आहेत ना?
हा वावरात आहे.
हा पाहतोच मी.
काय बोलू राहिले भाऊ, जाऊ दे तिकडं.
करत चालू.
हा
कर चालू.
जर मी पाऊस झाले ओलीशी माती मी होईल, जर मी पाखरू झाले उजूच होऊन गाईन.
ए पोरे न, माझी बायको पाहिली का इकडं?
हो शामराव, पोरगी बिरगी दिसते का मी?
सुगंधा, माझी बायको कुठे आहे?
ठीक आहे
हो तुम्हाला मी ओळखायला येईना का?
बघ ना आता. आता बाई तुझा नवरा तुला आताच विसरायला लागला. बघ होती.
काय घातलंय पोत्यावनी ते वर झगान काय ते? काय करते इकडे तू?
अहो आम्ही मस्त reel काढतो, तुम्हाला दाखवू का?
reel करतोय?
हा.
करा ना मग.
अहो काय वाजवता, किती चव घालवता, एवढा भारी reel काढत होतो आम्ही. इंस्टाग्राम वाले जीव देतील ना मग.
हो का? इथं माझा जीव चाललाय त्याचं काय? चार दिवस झाले खायला भाकर नाही मला. वाढ मला इथं, वाढ.
ओ माझी इथं चव नका घालू बरं, चला घरी जाऊ चला.
घरी कशाला? इथंच खा, इथं जेवायला वाढ ना मला. घरी तरी काय? हा
अहो
किती छान दिसते मी, किती छान reel बनवते.
नाही वाढ मला इथंच वाढतो आता मी, इथंच बसणार जेवायला बस.
अहो अहो उठा.
वाढ मला इथं.
ए सुरेखा, तुला कळत नाही का स्वयंपाक करून यायचा? तर मला काय माहिती काय?
स्वयंपाक करून यायला नाही आता आहे ना, मी तुझ्या घरीच जेवायला येतो. तूच नादाला लावलं ना तिला.
अहो मी नाटक लावला, मी माझं घरातलं सगळं काम आवरून मग reel काढते. हिच्यासारखे का घर काम सोडून मी हेच काम करते?
मग तिला सांगायचं ना समजून की बाई घरकाम कर, दिवसातून एखादं जमलं तर एखादं reel कर. अगं डोसावर डोस चालू आहे, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळी जेवण जसं करते ना तसं सकाळी एक reel, दुपारी एक reel, सायंकाळी एक reel, संध्याकाळी बारा बारा बाजू reel. Reel पोट भरतं का? हा काय करायचं ते फॉलोअर वाढून सांग बरं मला तू. काय फॉलोअर खायला देतं आपल्याला?
तुम्हाला ना बघवतच नाहीये, बघवतच नाही तुम्हाला, दुसरं काही नाहीये.
काय बघवत नाही मला.
अगं पण तू घरून खायला करून आली असती एवढा तमाशा झाला असता का माझ्या इथे येऊन?
हा
तुझ्यामुळे किती बोलणे ऐकावं लागले मला.
नाही नाही मला काय माहित नाही आता. मी आजपासून आहे ना तुझ्याकडे जेवायला गेली, जाऊन तिकडं.
ए बाई, तो नवरा घेऊन घरी निघ.
ओ ओ ऐका ऐका, बरं जाऊ द्या, आता मी तुम्हाला घरी जाऊन लगेच जेवायला बनवून देते आणि जसं मला वेळ भेटेल ना तसं मी करत जाईल बस.
हा
पण
कशाला करती पण then ना सोडून त्यो. कोणाचं भलं झालंय त्यांनी? काय फॉलोअर काय पैसे देते का आपल्याला? हा कसं घर चालायचं आपलं सांग बरं मला.
जाऊ द्या, तुम्ही म्हणता तर नाही करत, टाक डिलीट करून ते सारं, नाही पाहिजे मला.
कर डिलीट, कर डिलीट ते अकाउंट तिचं.
हो तिचा अकाउंट तिच्या मोबाईल मध्ये आहे. मी कशाला डिलीट मारू?
बरं बरं चला घरी, करते मी डिलीट, मोबाईल घरी ठेवलाय.
मला शेंडे बिंडे लावू नको बरं का तू. हा म्हणजे म्हणजे रिलीज काढते मोबाईल कसं काय घरी असं?
खोटं नाही बोलत आहे मी.
हो माझा आयफोन आहे, याच्यात चांगले व्हिडिओ येतात म्हणून ती तिचा मोबाईल घरी ठेवते, माझ्या मोबाईलवर व्हिडिओ काढते, मग मी तिला पाठवते.
हा.
तुला सांगतो परत माझ्या बायकोच्या नाद लागू नको, सांगून ठेवतो. हा
तुम्हाला सांगून ठेवते, परत तुम्ही मला घराच्या आजूबाजूला पण यायचं नाही माझ्या इथं. मग
माझ्या बायकोला बोलव, तुला सांगतो परत मग आता.
जा घेऊन तुमची बायको.